नाशिकच्या माननीय आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशानुसार आणि अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा वाघ यांच्या सूचनेनुसार नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं नाशिक रोड परिसरामध्ये मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये रस्त्यावर आणि सार्वजनिक ठिकाणी केलेले अतिक्रमण हटवण्यात आलंय. कारवाई दरम्यान सुमारे चार ते पाच हातगाडे जप्त करण्यात आले. यासोबतच तीन ट्रक इतके अतिक्रमणाचं साहित्य जप्त करून आडगाव येथील मनपा गोडाऊनमध्ये नेण्यात आले. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि वाहन चालकांना दिलासा मिळालाय. ही कारवाई नाशिक रोड विभाग आणि नवीन नाशिक विभागानं संयुक्तरित्या केली आहे. कारवाई दरम्यान नाशिक रोड विभागाचे अधिकारी अमित पवार, प्रभाकर अभंग तसेच नवीन नाशिक विभागाचे अधिकारी निखिल तेजाळे यांचा समावेश होता. या कारवाईमुळे नाशिक रोड परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. अतिक्रमणामुळे पादचारी आणि वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मनपानं तातडीने कारवाई करून दिलासा दिलाय असं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. तर मनपा अतिक्रमण विभागाकडून पुढील काही दिवसामध्ये शहरातील इतर भागातही अशाच प्रकारची कारवाई करण्यात येणार असल्याचं समजतंय. त्यामुळे रस्ते मोकळे राहून वाहतुकीस सोयीस्कर होणार आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.